शहाण्णव कुळी मराठ्यांची एकूण आडनावे शंभर वर्षापूर्वीच्या एका यादीत सुमारे साडेतीन हजार आहेत. मुख्य कुळे शहाण्णव आणि त्यांची उपकुळे यांची ही सर्व आडनावे आहेत. ही आडनावे कोणती हे समजले की जर तुम्ही मराठा असाल तर तुमच्या सध्याच्या आडनावावरून तुमच्या कुळाचा वंश, देवक, गोत्र, vijayshastr, राजा, moolgadi ही सर्व माहिती कशी कळते हेच आजच्या या भागातून सादर केले आहे. शहाण्णव कुळी मराठा हे शब्द तुम्ही सतत ऐकत असाल, तसेच शिवकालीन कागदपत्रात ते पाहिलेले देखील आहे. तर आता आपण पाहणार आहोत कुळ म्हणजे काय, शहाण्णव कुळी म्हणजे काय, मूळ शहाण्णव कुळे कोणती, याची उपकुळे किंवा शाखा किती व त्या कोणत्या, गोत्र, देवक, मूळ गादी, वंश, vijayshastr ते काय, सध्याच्या आपल्या आडनावावरून मुख्य कुळाची माहिती कशी शोधायची, तुमच्या याच सर्व प्रश्नांची उत्तरे या भागात सादर केलेली आहेत. मूळ शहाण्णव कुळे आणि त्यांची उपकुळे यांचे तक्ते या भागात दिले आहेत. याच तक्त्यांमध्ये वरील सर्व माहिती तुम्ही एकत्रितपणे पाहू शकता. सध्याच्या तुमच्या आडनावावरून शहाण्णव कुळीमध्ये तुमचे मुख्य कुळ कोणते व त्या कुळाची व इतर महत्त्वाची माहिती या तक्त्यांमधूनच मिळते. पण त्याआधी देवक, गोत्र, वंश, राजा, राजगादी इत्यादींचा मूलभूत माहिती ही सांगते आणि त्यानंतर तक्ता कसा पाहायचा ते सांगते. एकच मूळ पुरुषापासून वाढत गेलेला पूर्ण वंश एकाच कुळात असतो. या कुळाला एक विशिष्ट नाव असते, ते नावच त्या कुळाची ओळख म्हणजे आडनाव बनते. या कुळातील सर्व वंशज एकमेकांचे भाऊबंद असतात. जसजसा कुळाचा विस्तार होतो निरनिराळ्या ठिकाणी या कुळांच्या शाखा स्थायिक होऊ लागतात किंवा इतर कारणांमुळे वेगळ्या होतात. तसतशी मुख्य कुळात त्याच कुळाची उपकुळे निर्माण होतात. या उपकुळांची आडनावे मुख्य कुळापेक्षा वेगळी असतात. ती एक प्रकारे स्वीकारलेली किंवा पडलेली असतात. उपकुळाचे आडनाव म्हणजेच त्या कुळाच्या ओळखीचे मुख्य खूण असते. उदाहरणार्थ भोसले या मुख्य कुळाच्या उपकुळाची काही आडनावे नकाशे, घोरपडे, रणबागुल, विधाते अशी आहेत. घोरपडे हे मूळचे भोसलेच आहेत. घोरपडीच्या साहाय्याने त्यांनी एक गड जिंकला म्हणून त्यांचे आडनाव घोरपडे झाले. ही हकीकत तुम्हाला माहिती असेलच. तसेच फलटणचे निंबाळकर हे मूळचे पवार आहेत. निंबळक या गावच्या वास्तव्यामुळे त्यांचे आडनाव झाले निंबाळकर. म्हणजे निंबाळकरांचे मुख्य कुळ पवार आहे आणि उपकुळ निंबाळकर आहे. अशाच प्रकारे अनेक निरनिराळ्या कारणांमुळे मुख्य का कुळाचे आणि उपकुळाची आडनावे मिळून सध्या मराठ्यांची आडनावे अस्तित्वात आलेली आहेत आणि प्रचलित झालेली आहेत. पण मूळ कुळांची संख्या मात्र शहाण्णव आहे. त्यामुळे मराठ्यांना या सर्व समूहाला शहाण्णव कुळी मराठे हे नाव पडलेले आहे. प्रत्येक कुळातील लोक हे रक्ताचे भाऊबंद असतात. त्यामुळेच लग्न संबंध करताना इतर उरलेली पंच्याण्णव कुळांमध्ये करता येतात. हे बंधन मराठ्यांच्या प्रमाणेच आजही इतर अनेक जातींमध्ये सुद्धा अस्तित्वात आहेत. तसेच जशी मराठ्यांमध्ये कुळे आहेत तशीच सोनार, भंडारी अशा इतर जातीत सुद्धा त्यांची कुळे आहेत. आता गोत्र म्हणजे काय ते पाहूया. कोणत्याही कुळाचे गोत्र हे एखाद्या ऋषीच्या नावावरून असते. शहाण्णव कुळी मराठ्यांच्या मध्ये अशी गोत्रे आहेत वीस. मुख्य कुळांची असलेली ही नावे पुढे आपण पाहणाऱ्या तक्त्यांमध्ये दिलेली आहेत. आता आपण देवक म्हणजे काय ते पाहूया. एखाद्या कुळाचे देवक म्हणजे त्या कुळाने पवित्र आणि पूज्य मानलेली एखादी बाब असते. ते देवक म्हणजे एखादे झाड, पशु, पक्षी, फूल, फळ, शस्त्र किंवा अशीच एखादी वस्तू असते. मराठ्यांच्या शहाण्णव कुळांची ही विविध देवके कोणती हे देखील तक्त्यामध्ये दिलेले आहे. मराठ्यांमध्ये या विविध देवकांची संख्या काही याद्यांमध्ये ब्याऐंशी आहे तर काही याद्यांमधील चौऱ्याऐंशी आहे. काही कुळांना एकापेक्षा जास्त देवके पण आहेत. मुख्य कुळे शहाण्णव, देवके ब्याऐंशी असल्यामुळे लग्न संबंध ठरवताना कुळ आणि देवक सारखेच नसावे हे बंधन पाळता येणे सोपे झाले आहे. दोन कुटुंबाचे मुख्य कुळ किंवा देवक समान असेल तर त्यांच्यामध्ये लग्न संबंध करायचे नाहीत असा निर्बंध आहे. देवक हे एक प्रकारचे त्या कुळाचे कुलचिन्ह असते. त्या देवकांमध्ये त्या कुळाच्या कुलदैवतेचा वास असतो अशी देखील श्रद्धा आहे. मराठ्यांच्या शहाण्णव कुळांच्या या मूलभूत माहितीमध्ये विजयचिन्ह, वंश, राजाचे नाव किंवा पद, moolgadi, याच्याबद्दल माहिती थोडक्यात सांगते. कुळाचे vijayshastr हे तलवार, खंजीर, कट्यार, खंडा आणि तेगा अशा शस्त्रांपैकीच असते. खंडा आणि तेगा हे तर तलवारीचेच प्रकार आहेत. तलवार मराठ्यांच्या पाचवीलाच पुजलेली असते असे म्हणतात. त्यामागे मराठ्यांच्या सुप्रसिद्ध लढाऊ वृत्तीप्रमाणेच चिन्हे, vijayshastr, युद्ध कारण असेल. शहाण्णव कुळी मराठ्यांमध्ये सूर्यवंश आणि चंद्रवंश हे दोन वंश आहेत. म्हणजे सूर्यवंश आणि चंद्रवंश या दोन वंशातच मराठ्यांच्या सर्व कुळांची विभागणी झालेली आहे. राजाचे नाव किंवा पदवीमध्ये या कुळातील फार पूर्वीच्या किंवा कर्तबगार किंवा प्रसिद्ध अशा राजाचे नाव असते. तर मूळ गावी म्हणजे या कुळाचे मूळ स्थान किंवा प्रांत असतो. आपण आता पाहिलेल्या या मूलभूत माहितीनंतर ते तक्ते तुम्ही पाहणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला मराठ्यांची मुख्य अशी जी शहाण्णव कुळे आहेत त्यांचा समावेश आहे. या सर्व मुख्य कुळांची आडनावे, देवके, गोत्र, वंश, vijayshastr, राजा आणि moolgadi हे सर्व या तक्त्यांमध्ये दिलेले आहे. प्रत्येक मुख्य कुळाच्या तक्त्यातच त्या कुळाची जी उपकुळे आहेत त्यांची सध्याची सर्व आडनावे दिलेली आहेत. त्यात तुम्ही तुमचे सध्याचे आडनाव सहज पाहू शकाल. आणखी एक सूचना सांगते, ते तक्ते स्क्रीनवर तीन चार सेकंद असतील तेव्हा तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्यावा आणि स्पष्ट दिसत नसेल तर स्क्रीनशॉट झूम करून पाहावा. त्यामुळे तुमच्या सध्याचे आडनाव यात नेमके कुठे आहे हे शोधणे तुम्हाला सोपे जाईल. चला आता आपण शहाण्णव कुळी मराठ्यांची माहिती देणारे हे तक्ते पाहूया. मराठ्यांच्या शहाण्णव मुख्य कुळांची यादी ही आहे. अहिरराव kul, Angre kul, Angan kul, Ingale kul, Kadam kul, Kale kul, Kakade kul, Kokate kul, Khandagale kul, Khadtare kul, Khair kul, Gavhane kul, Gujar kul, Gaikwad kul.
घाटगे kul, Chavan kul, Chalukya kul, Jagtap kul, Jagdale kul, Jagdhane kul, Jadhav kul, Thakur kul, Dhamale kul, Dhamdhere kul, Dhawale kul, Dhekale kul, Dhone kul, Tayde kul, Tovar kul, Teje kul, Thorat kul, Thote kul, Darbare kul, Dalvi kul, Dabhade kul, Dharmaraj kul, Devkate kul, Dhaybar kul, Dhumal kul, Nalawade kul, Nalindhare kul, Nikam kul, Misal kul, Pawar kul, Pratihar kul, Pansare kul, Pandhare kul, Pathare kul, Palve kul, Paland kul, Pingale kul, Pisal kul, Phadtare kul, Phalke kul, Phankade kul, Phatak kul, Waghave kul, Wagrao kul, Bande kul, बाबर कुळ, भागवत कुळ, भोसले कुळ, भोवरे कुळ, भोगले कुळ, भोईटे कुळ, मधुरे कुळ, मालपे कुळ, माने कुळ, मालुसरे कुळ, महाडिक कुळ, म्हांबर कुळ, मुळीक कुळ, मोरे कुळ, मोहिते कुळ, राठोड कुळ, राष्ट्रकूट कुळ, राणे कुळ, राऊत कुळ, रेणुसे कुळ, लाड कुळ, वाघ कुळ, विचारे कुळ, शिलाहार कुळ, शंखपाळ कुळ, शिंदे कुळ, शितोळे कुळ, शिर्के कुळ, साल्वे कुळ, सावंत कुळ, साळुंखे कुळ, सांबारे कुळ, सिसोदे कुळ, सुर्वे कुळ, हांडे कुळ, हरफळे कुळ, क्षीरसागर कुळ. शहाण्णव कुळ मराठ्यांची कुळे आणि उपकुळे यांची सुमारे साडेतीन हजार आडनावे असलेली हे सर्व तक्ते तुम्ही पाहिले. ही आडनावांची यादी एकोणीसशे एकोणतीस साली संशोधक के बी देशमुख यांच्या पुस्तकात आली. त्यानंतर रा आ कदम, अशोक सातपुते यांच्या पुस्तकात आणि अनेक मराठा वधूवर सूचक मंडळाच्या वेबसाईटवर आहेत. सध्याच्या मराठ्यांच्या पाच हजारहून जास्त आडनावांच्या याद्या अनेकांनी तयार केलेल्या आहेत, पण या सर्व याद्यांमध्ये सर्वात पहिल्या आणि जुन्या याद्या आपण पाहिल्या. यात तुमचे आडनाव तुम्हाला आढळले नसेल तर इंटरनेटवर इतर याद्या पाहाव्यात. मित्रांनो, या भागातील ही माहिती कशी वाटली हे जरूर सांगा. ही माहिती नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा.
व्हिडिओ लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. जय शिवराय.